दुधाळी परिसरातील यंग टायगर ते महाराणा प्रताप हायस्कूल या मुख्य रस्त्याची झालेली गंभीर दुरवस्था दूर करण्याच्या मागणीसाठी आज भाजपा उत्तरेश्वर मंडळ आणि नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. पालिकेला वारंवार निवेदन दिल्यानंतरही कोणतीच दखल घेतली नसल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. प्रशासनानं अखेर रस्ता दुरुस्तीचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. दुधाळी परिसरातील उत्तरेश्वर पेठ आणि रंकाळा टॉवरला जोडणारा तसेच यंग टायगर ते महाराणा प्रताप हायस्कूलपर्यंतचा रस्ता पूर्णपणे जीर्ण झाल्यानं स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. या रस्त्याचं आणि पुलाचं नूतनीकरण करण्यासाठी भाजपा उत्तरेश्वर मंडळानं कोल्हापूर महानगरपालिकेला वारंवार निवेदनं दिली होती. मात्र प्रशासनानं त्याकडं दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आज मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि नागरिकांनी ठिय्या आणि रास्ता रोको आंदोलन केलं. महानगरपालिकेविरोधात घोषणाबाजी करत रस्ता तत्काळ दुरुस्त झाला नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा मंडळाध्यक्ष सुनील पाटील आणि विराज चिखलीकर यांनी दिला आहे. आंदोलनादरम्यान पालिकेच्या वतीनं जेई पटवेगार मॅडम घटनास्थळी दाखल झाल्या. कार्यकर्त्यांनी त्यांना रस्त्याची वास्तविक परिस्थिती दाखवली. निवेदन स्वीकारल्यानंतर त्यांनी रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनात विराज चिखलीकर, सुनील पाटील, भरत काळे, सुशांत पाटील, राजू माने, हेमंत कांदेकर, दीपक काटकर, अमय भालकर, अनिकेत अतिग्रे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.